नमस्कार मित्रो हो मित्रो, ऐन पेरणीच्या वेळेस शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध होत नाही. शेतकऱ्यांना बँकांच्या फेऱ्या मारून देखील कर्ज मिळत नाही, त्यामुळे शेतकरी सावकाराकडे वळतात. हीच अडचण मित्रो हो लक्षात घेऊन केंद्र सरकारने आता मोठा निर्णय घेतलेला आहे आणि यामुळे मित्रो आता शेतकऱ्यांना 10 मिनिटांमध्ये कर्ज उपलब्ध होणार आहे. मित्रो, ही काय नेमकी माहिती आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो पाहूयात शेतकऱ्यांना 10 मिनिटांमध्ये कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र सरकारने काय नेमका मोठा निर्णय घेतलेला आहे. मित्रो हो, देशातील शेतकऱ्यांना बँकांकडून अजूनही सहजरित्या कर्ज दिलं जात नाही. शेतकऱ्यांना ऐन पेरणीच्या वेळेस कर्जाची आवश्यकता असते, त्यामुळे शेतकरी हे कर्जासाठी बँकेमध्ये फेऱ्या मारत असतात, तरी देखील बँकांकडून लवकरात लवकर सहज कर्ज उपलब्ध करून दिलं जात नाही. शेतकऱ्यांना बँकांकडून कर्ज मिळत नाही, त्यामुळे शेतकरी सावकाराकडे वळतात. हीच मित्र हो अडचण लक्षात घेऊन केंद्र सरकारने आता मोठा निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयामुळे आता शेतकऱ्यांना फक्त 10 मिनिटांमध्ये कर्जाचा पुरवठा केला जाणार आहे. शेतकऱ्यांना 10 मिनिटांमध्ये कर्ज उपलब्ध होणार आहे. मित्रो, यासाठी देशातील फक्त सध्या 2 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि हा जो प्रयोग आहे हा प्रायोगिक तत्वावरती सध्या या 2 जिल्ह्यांमध्ये राबवला जाणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातील देखील एका जिल्ह्याचा समावेश आहे. मित्रो, सर्वप्रथम हा प्रयोग नेमका काय आहे, केंद्र सरकारने काय नेमका निर्णय घेतलेला आहे, 10 मिनिटांमध्ये शेतकऱ्यांना कर्जाचा पुरवठा नेमका कशा पद्धतीने केला जाणार आहे, किती कर्ज उपलब्ध करून दिलं जाणार आहे, पाहूया. तर मित्रो, देशातील शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड मार्फत सहज आणि सुलभरित्या 10 मिनिटांमध्ये कर्जाचा पुरवठा केला जाणार आहे, कर्ज उपलब्ध करून दिलं जाणार आहे. मित्रो, शेतकऱ्यांना ऐन पेरणीच्या वेळेस कर्ज सहज आणि लवकरात लवकर उपलब्ध व्हावं यासाठी केंद्र सरकारने मित्रो हे पाऊल उचललेलं आहे आणि यामुळे शेतकऱ्यांना सहज सुलभ आणि 10 मिनिटांमध्ये लवकरात लवकर कर्ज हे उपलब्ध करून दिलं जाणार आहे. आता मित्रो, 10 मिनिटांमध्ये शेतकऱ्यांना जो कर्जाचा पुरवठा केला जाणार आहे यासाठीची जी प्रक्रिया केली जाणार आहे या प्रक्रियेमध्ये शेतकऱ्यांना किती कर्ज दिलं जाणार आहे, तर मित्रो हो 1.5 लाख रुपयापर्यंत कर्ज हे शेतकऱ्यांना 10 मिनिटांमध्ये उपलब्ध करून दिलं जाणार आहे. 10 मिनिटांमध्ये 1.5 लाख रुपये कर्जाचा पुरवठा हा शेतकऱ्यांना केला जाणार आहे. आणि विशेष म्हणजे मित्र हो, या कर्जासाठी शेतकऱ्यांना काहीही तारण ठेवावं लागणार नाही. विना तारण कर्ज आपल्याला 1.5 लाख रुपये 10 मिनिटांमध्ये किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. तर मित्र हो, सध्या हा जो प्रयोग आहे देशातील फक्त 2 जिल्ह्यांमध्ये राबवला जात आहे. त्यामधील उत्तर प्रदेशातील फारुखाबाद जिल्ह्याचा समावेश आहे, तर महाराष्ट्रातील बीड जिल्ह्याचा देखील यासाठी समावेश करण्यात आलेला आहे. तर मित्रो, हा जो प्रायोगिक तत्वावरती प्रयोग राबवला जाणार आहे हा सध्या महाराष्ट्रातील फक्त बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी राबवला जाणार आहे आणि 1 मे पासून या प्रकल्पाला देखील सुरुवात केली जाणार आहे. 1 मे पासून बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना विना तारण 1.5 लाख रुपयापर्यंत कर्ज किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. तर मित्रो, केंद्र सरकारतर्फे हा जो प्रयोग महाराष्ट्रामधील बीड जिल्ह्यामध्ये राबवला जाणार आहे, हा जो प्रयोग यशस्वी झाला तर महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यामध्ये देखील हा प्रयोग राबवला जाणार आहे. तर मित्रो, शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. व्हिडिओ आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. चला तर भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.